नमस्कार, शोभाज रेसिपी आणि व्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज रेसिपी, आज एक भजी बनवणार, वेगळी आहे. कांदा भजी, कोबीची भजी, पालक भजी आपणही मैत्रिणी बनवत असाल. मी आज एक वेगळी भजी बनवणार आहे आणि ती भजी आपण कधी बनवली असेल तर कशी बनवली मला नक्की लिहून पाठवा. पण मी माझ्या पद्धतीने बनवणार आहे. आज बनवणार आहे मी चुरमुरा भजी. चला रेसिपी शेवटपर्यंत पहा बरं. मी एक बाउल घेतलाय आणि त्यामध्ये मी स्ट्रेनर ठेवलेलं आहे. जर तुमच्या घरी स्ट्रेनर नसेल तर चाळण ठेवली ना तरी चालेल. मी घेतले इथे चुरमुरे, ह्याला बऱ्याच ठिकाणी मुरमुरे असं सुद्धा म्हणतात. मी हे निवडून घेतलेत आणि स्वच्छ करून घेतलेत. एक कप, आणखी एक कप, दोन कप मी चुरमुरे घेतलेत. आता तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तितके तुम्ही घ्या. आता मी यावर पाणी घालते. पाणी घातल्यानंतर थोडं त्याला दाबून घ्यायचं आहे असं, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी असेल ते सगळं निघून जाईल. मी स्ट्रेनरमधून त्यावर पाणी घालून एक चुरमुरे धुवून घेतलेत. मी पाण्यामध्ये डायरेक्ट चुरमुरे घातले नाही. मी नाश्ता बनवला तो सुशीला, त्यामध्ये तसं केलं होतं टिफिनसाठी. मी आता तसं केलं नाही आहे. हे असे चाळणीत धुवून घ्यायचे तरच ते छान कुरकुरीत होणार आहेत ती भजी. यामध्ये चुरमुरे घालून जर तुम्ही भजी केली तर भजी थोडी नरम होणार आहे, म्हणून मी असं बनवलंय. यामध्ये मी अर्धी वाटी बेसन घालते. बेसन मैत्रिणीनं मी चाळून घेतले. पाव वाटी बारीक रवा, बारीक रवा किंवा तांदळाची पिठी दोन चमचे. मी आज बारीक रवा घातलाय. एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा धणे मी जाडसर कुटून घेतलेत. जाडसर घ्यावे, खाताना क्रंची लागतात हा भजीमध्ये. जिरं आणि ओवा एक चमचा, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा ओवा मी कुटून घेतलाय. बारीक चिरलेला कढीपत्ता, अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, एक चमचा गरम तेल. हे सगळं मिश्रण मी आता मिक्स करून घेते. समजा तुम्ही चुरमुरे भिजवताना तुमचे चुरमुरे जास्त भिजले गेले, थोडं रवा आणि बेसनचं प्रमाण वाढवा. मी सगळं आता भजीसाठी मिश्रण मिक्स केलंय. त्यामध्ये मी अगदी कमी पाणी घालणार आहे, अगदी म्हणजे अगदी एक चमचाभर.
इतकंच पाणी घालून आपल्याला लागेल तसं पाणी घालून ते मी मिश्रण मिक्स करून घेणार आहे. भजीसाठी मिश्रण तयार आहे. अगदी चमचा चमच्याने मी पाणी घातलं, जास्त आपल्याला बॅटर ते सैल करायचं नाही, हे पहा असं झालं पाहिजे तरच भजी क्रंची होणार. आता भजी म्हणजे तुम्ही कोणत्याही आकारामध्ये करू शकता. तुम्ही अशी घालू शकता किंवा त्याचे असे बॉल करून घालू शकता किंवा तुम्ही अशी घालू शकता. तुम्ही ज्या आकारामध्ये तुम्हाला भजी करायची आहे त्या आकारामध्ये तुम्ही भजी करू शकता. शोभाज रेसिपी अँड व्लॉग्स या रेसिपी चॅनलवर या अगोदर भजी, पकोडा असे बऱ्याच रेसिपी अपलोड केलेल्या आहेत आणि आता वर्ल्ड ऑफ शोभा हे माझं चॅनल सुरू केलेलं आहे. खूप जणांना माहिती झाले, खूप जण जणांनी त्याला सबस्क्राईब केलेलं आहे. सर्वांना माझे व्लॉग आवडलेले आहेत. पाहिलं ना मैत्रिणींनो, ही भजी मी किती लवकर बनवली, पटकन होणारी भजी आहे आणि याबरोबर ब्रेड सॉस खूप सुंदर लागतं. माझ्या घरी सर्वांना सॉस आणि ही भजी सर्वांना खूप आवडते. प्लेट घेतली आहे, त्यामध्ये मी आता चुरमुऱ्याची भजी सर्व करून घेते. खूप क्रंची होतात, खूप सुंदर लागतात बरं या भजी आणि आपण झटपट करू शकतो. कधी पाहुणे आले किंवा संध्याकाळी चहाच्या वेळेसुद्धा ही भजी ना चहाबरोबर खूप छान लागते. चुरमुऱ्याची भजी, गरमागरम चहा, मसालेदार चहा आणि टोमॅटो सॉस. पहा, काही मी त्याला काही चिरलं नाही, त्याला बाहेरून काही आणलं नाही आणि कसलीही झंझट नाही बरं. चुरमुरे घरात होते, रवा असतो, बेसन असतं, त्याची भजी आहे. इतकी सुंदर झाली आहे भजी. मी तुम्हाला खरं सांगते, मी रेसिपी आत्ता झाल्या झाल्या मिस माझ्या मिस्टरांनी टेस्ट केली आहे, खूप छान झाली आहे ती भजी. आणि ना अशा नवीन नवीन रेसिपी मी आपल्यासमोर घेऊन येणार आहे. आणि ह्या अगोदरसुद्धा मी भजीच्या रेसिपीनं अपलोड केल्या आहे.